गेल्या 2.5-3 वर्षामध्ये ही अशांतता कुठेतरी शांतता कुठेतरी भंग झाल्यासारखं वाटते आणि ह्या अशांततेमुळेच मी स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाला प्रेफर करणार आहे. कारण आपण जर बघितलं तर गावाचं अनेक प्रश्न असतील, तर या सगळ्या प्रश्नांमध्ये याच्या आधी माननीय अरुण पाटील यांनी भरपूर प्रमाणामध्ये साथ दिली. सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे जे आपल्या टपरीधारक बंधू असतील, याच्या आधी वेळोवेळी ते त्या लोकांसाठी धावून गेलेत, पण मागच्या टपरीधारक जे लोक होते त्यांच्या टपरी उठल्यामुळं त्यांना आत्महत्या करण्याची वेळ आली आणि ह्या सगळ्या गोष्टीला जबाबदार कोण आहे हे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याचबरोबर गेल्या 2.5-3 वर्षामध्ये आता मला जसं आठवतं तर साधारण मागच्या 20 वर्षामध्ये शेवगाव शहरामध्ये कोणत्याही प्रकारचं हिंदू मुस्लिम असेल किंवा अशा कोणत्या प्रकारचं जातीय मतभेद नव्हते. म्हणजे एका सगळे गुणागोविंदाने एका कार्यक्रमात राहायचे. असे कितीतरी कितीतरी कार्यक्रम बघितलेले. गणपतीच्या कार्यक्रमामध्ये स्वतः मुस्लिम बांधव त्याच्यामध्ये सामावून जायचे. मी आता कितीतरी वेळेस बघितलेले का सोनम्याचा उरूस असेल त्याच्यामध्ये हिंदू लोक स्वतः सहभाग घ्यायचे. पण गेल्या 2.5-3 वर्षामध्ये हे कुठेतरी संपुष्टात आलेले आणि याला कारण कोण आहे? हे सगळं जातीय मतभेद असतील, ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या जातीय मतभेद निर्माण करणारे जे जातीय पक्ष आहेत यांना आपण सगळ्यांनी बाजूला ठेवलं पाहिजे. आणि ज्या लोकांनी आपल्याला साथ दिली, आता सगळ्यांना माहिती आहे 40 वर्षामध्ये मी स्वतः साक्षीदार आहे. कारण स्वतः मागच्या 40 वर्षामध्ये अरुण पाटील जे आहे यांनी गोरगरीब लोक असतील किंवा अनेक लोक असतील का ज्यांना आधार नाही अशा लोकांना आधार दिलेला आहे. कोणाचा दवाखाना असेल, कोणाच्या अनेक समस्या असतील, कोणाचं लग्न असेल, त्याला वेळोवेळी त्यांनी साथ दिली आणि त्या साथीला आज आपल्याला त्यांच्या पाठीमागे राहणं गरजेचं आहे. कारण सगळे जातीय पक्ष एक बाजूला झाले आणि अरुण पाटील एका बाजूला झाले. त्यामुळे आज सगळ्यांनी मी स्वतः सगळ्यांना आवाहन करेल की आज सगळ्यांनी जातीय असो किंवा इतर मतभेद असून सगळे बाजूला ठेवून सगळ्यांनी दादांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहणं गरजेचं आहे. कारण आज त्यांच्यावर वेळ आहे, ज्यावेळेस आपल्यावर वेळ होती मागच्या 40 वर्षामध्ये, 12 वर्षामध्ये, 15 वर्षामध्ये, त्यावेळेस त्यांनी आपल्या पाठीमागे वेळोवेळी उभा राहिले. आज आपलं कर्तव्य आहे की आपण त्यांच्या पाठीमागे उभा राहिलं पाहिजे. कारण जातीय या गणितामध्ये जर आपल्याला हे सगळं विसरायचं असेल, आता तुम्ही बघता मागच्या एक 15-20 वर्षामध्ये पाथर्डी असेल, पैठण असेल, लोक राहायला शेवगावला असायचे, शिक्षणासाठी मुलं शेवगावला यायचे. पण मागच्या या 5 ते 7 वर्षामध्ये हे जातीय मतभेदामुळं आणि ह्या जातीय पक्षांमुळं लोक बाहेर जायला लागले. म्हणजे शेवगावमधले लोक हे पैठण असेल, पाथर्डी असेल, इकडे राहायला गेले.
एक म्हणजे यामुळं शेवगावचं दळणवळण असेल किंवा इतर गोष्टी असतील याच्याकडे कुठेतरी वेगळं पण होत आहे. मग या सगळ्या गोष्टी जबाबदार कोण आहे तर याचा आपण विचार केला पाहिजे. आणि सगळं शांतता ठेवण्यासाठी आपण सर्वांनी एकमत हे दादांच्या मागे उभं राहिलं पाहिजे. सगळ्यांनी दादांच्या पाठीमागे उभं राहून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष चे घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना भरघोस मताने आपल्याला विजय करायचे आणि सगळ्यांना एक मत दादासाठी देणं आज गरजेचं आहे. आज दादांनी आपल्याला आव्हान केले, कारण जे दादा आपल्या सुखदुःखात याच्या आधी कायम हजर राहिलेत, आपण त्या आपले त्यांच्याबद्दल निश्चित काही मतभेद असतील आपल्याबद्दल. आता 100पैकी 10 कामापैकी एक काम होत नाही, पण आपण त्या गोष्टी विसरून आज त्यांच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. आज त्यांना आपली गरज आहे, त्या गरजेचे एक कुठेतरी पाऊल म्हणून आपण सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे. त्यांच्या पाठीमागे 100% उभं राहा, त्यांना 100% भरघोस मताने विजय करा. धन्यवाद.